विद्यापीठाचे कुलगुरू माननीय व्ही एल माहेश्वरी सर, त्याचबरोबर या कार्यशाळेसाठी माध्यमांची नेमकी भूमिका काय आहे यावर मंथन करण्यासाठी उपस्थित असलेले दैनिक लोकमतचे संपादक किरण अग्रवाल सर, दैनिक दिव्य मराठीचे संपादक दीपक पटवे सर, दैनिक देशदूतचे संपादक हेमंत अलोने साहेब, दैनिक देशोन्नतीचे आवृत्ती प्रमुख मनोज बारी सर, सर्वांचं मी मनपूर्वक शब्दसुमनाने स्वागत करतो. त्याचबरोबर उपस्थित विद्यार्थी मित्र, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाला या कार्यक्रमाची किंवा या कार्यशाळेची जी काही रूपरेषा आहे ती नेमकी काय आहे, मी माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक आदरणीय डॉक्टर सुधीर भटकर सरांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
National Institute of Social Defence, Ministry of Social Justice and Empowerment, Navi Delhi आणि Kavayitri Bahinabai Chaudhari उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा माध्यमशास्त्र विभाग प्रशाळा यांच्या संयुक्त विद्यमाने ट्रान्सजेंडर आणि माध्यमांची भूमिका या विषयावर आज कार्यशाळा आयोजित केली आहे. यावर्षीसुद्धा आपल्याला तीन कार्यशाळा ह्या मिनिस्ट्रीमार्फत देण्यात आलेल्या आहेत. त्यातली ही पहिली कार्यशाळा आहे. आजचा विषय जो आहे ट्रान्सजेंडर आणि माध्यमांची भूमिका असा आहे. ट्रान्सजेंडर जे आहे, ज्यांना काही जण तृतीयपंथी म्हणतात, जे ट्रान्सजेंडर आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पारलिंगी म्हणा. हे जे आहे तर हे ट्रान्सजेंडर जे आहेत यांच्याविषयी समाजामध्ये आपण बरेच ठिकाणी बघतो, पण यांच्यामध्ये समाजामध्ये एक प्रकारची हीनतेची भावना आहे, घृणतेची भावना आहे किंवा एक सहानुभूतीची पण भावना असते. आणि नेमकं ते जे आहेत त्यांचे ते सुद्धा आपल्यासारखेच मानव आहेत, ते आपल्यासारखेच एक मानव प्राणी आहेत. ही भावना कुठंतरी जी आहे ती आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, त्या संदर्भामध्ये जागृती झाली पाहिजे. याच्यासाठी केंद्रीय मंत्रालयाच्या ट्रान्सजेंडर विंगतर्फे आपल्याला हा कार्यक्रम देण्यात आलेला आहे. याच्यासाठी बघितलं असेल की विद्यापीठामध्ये हा कार्यक्रम करण्याचं कारण कारण महाराष्ट्रामध्ये आपलं एकमेव विद्यापीठ आहे की हा कार्यक्रम आपल्याकडे होतोय. ह्याच्या आधी पण झाला आणि आत्ता पण आपल्याकडे होतोय. विद्यापीठाकडे हा कार्यक्रम देण्याचं कारण की जे विद्यार्थी आहेत हे संस्कारक्षम असतात आणि त्यांच्यामध्ये या संदर्भात जागृती झाली तर ते समाजात जाऊन जागृती त्या संदर्भात करू शकतात. याच्यासाठी हा कार्यक्रम विद्यापीठाला दिलेला आहे. आणि माध्यमं जे आहेत हे समाज जागृतीचं, समाज प्रबोधनाचं मोठं माध्यम आहे, त्यामुळे एक मोठं साधन आहे. त्यामुळे वृत्तपत्र किंवा माध्यमं जे आहेत तर यांनी त्या संदर्भामध्ये भूमिका घेऊन जनजागृती केली पाहिजे. यासाठी म्हणून हा विषय आपण आपण निवडलेला आहे. इथे आलेले सगळे सन्माननीय संपादक आहेत, अनुभवाने आणि इतर सगळ्याच गोष्टींनी ते मोठे आहेत आणि त्यांची नेमकी भूमिका काय आहे आणि कशी असावी समाजामध्ये जनजागृती होण्यासाठी ट्रान्सजेंडरच्या संदर्भामध्ये, तर त्याच्यासाठी म्हणून आज ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी इथे सगळ्यांचं स्वागत करतो.
माननीय कुलगुरू महोदय आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं आणि त्यानंतर दीपप्रज्वलन होईल. करतो की त्यांनी दीपप्रज्वलन करावं. ते वार पुढे गेलेले आहे. खरं तर आपली संस्कृती आहे की आपल्याकडे आलेल्यांचं स्वागत करायचं. आदरणीय कुलगुरू महोदय जरी आपल्या परिवारातले प्रथम आपले पालक असले तरी पालकांचंही स्वागत करावंच लागतं. आणि माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर सुधीर भटकर सरांना विनंती करतो की या कार्यशाळेचे उद्घाटक आणि विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय व्ही एल माहेश्वरी सरांचं त्यांनी स्वागत करायचं. डॉक्टर सुधीर भटकर सर, आपण उद्घाटक आहोत. धन्यवाद. यानंतर मी आदरणीय माहेश्वरी सरांना विनंती करतो की आपले जे वक्ते आहेत त्यांचं स्वागत करायचं आहे. आधी दैनिक लोकमतचे संपादक किरण अग्रवाल सर यांचं स्वागत करतील. त्यानंतर दिव्य मराठीचे संपादक दीपक पटवेसाहेब यांचं स्वागत करावं. आदरणीय माहेश्वरी सरांना विनंती करतो की त्यांनी दैनिक देशदूतचे संपादक हेमंत अलोणे यांचं स्वागत करायचं आहे. देशोन्नतीचे आवृत्ती प्रमुख मनोज बारी सर यांचं स्वागत आदरणीय माहेश्वरी सर करतील.
आपल्या परिसरातील जे चार मोठे वृत्तपत्र आहेत त्यांचे प्रमुख आज एकत्र आपल्याकडे या निमित्ताने आलेले आहेत. मी नेहमी म्हणत असतो की if you want to know importance of one day, then you have to ask the editor of a newspaper, की ज्यांना रोज तो दहा पानी, बारा पानी, सोळा पानी, वीस पानी तो वृत्तपत्र वृत्तपत्र काढावं लागतं. तर जर त्यांना एक दिवस सुट्टी मिळाली तर त्यांना कसं वाटतं? तर मला वाटतं की त्यांच्या खूप व्यस्त असा शेड्यूलमधून ह्या एक अत्यंत महत्त्वाची कार्यशाळा कार्यशाळेसाठी रिसोर्स पर्सन म्हणून आपल्याला लाभलेले दैनिक लोकमतचे संपादक, मला वाटतं नव्याने आपल्या शहरात आलेले श्री किरण अग्रवालजी, दिव्य मराठीचे संपादक सन्माननीय श्री दीपक पटवेजी, देशदूतचे संपादक श्री अलोनेजी बारीजी, आपले माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक doctor Bhatkar, P R O doctor Sunil Patil, सर्व माझे विद्यार्थी मित्रांनो, तर ट्रान्सजेंडर म्हणजे नेमकं काय? How do we define transgender हे सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे. तर त्याची एक स्टँडर्ड डेफिनेशन दिलेली आहे, इंग्रजीमध्ये पण दिलेली आहे आणि मराठी हिंदीमध्ये पण दिलेली आहे. इंग्रजीमध्ये असं दिलेली आहे की ज्या व्यक्तीचा ज्या व्यक्तीची gender identity doesn't align with the sex assigned at the time of birth. At the time of birth आपण लिहितो मेल आहे का फिमेल आहे, आणि थोडं वड वय वाढल्यानंतर जर ती जेंडर आयडेंटिटी ह्या ओरिजिनल मेल फिमेलशी मॅच होत नसेल तर तशा व्यक्तींना आपण ट्रान्सजेंडर असं म्हणतो. तसंच हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं आहे, ट्रान्सजेंडर व्यक्ति का अर्थ किसी ऐसे व्यक्ति से है जिसका लिंग जन्म के समय उस व्यक्ति को दिए गए लिंग से मेल नहीं खाता. जी मी आता इंग्रजीमध्ये म्हणालो त्याचाच त्यांनी हिंदी अनुवाद केला आहे की gender identity, today's gender identity doesn't match, doesn't align with the sex assigned at the time of birth. मग दुसरा प्रश्न स्वाभाविकरित्या आपल्या मनात यायला पाहिजे की असं कशामुळे होतं की we are we are born with a defined sexual identity, male आहे का फिमेल आहे. मग अशा काही व्यक्ती असे का असतात त्यांना ट्रान्सजेंडर असं म्हणावं लागतं? त्याच्या मागचे कारण बायोलॉजिकल कारण आहे, त्याच्या मागचं कारण हार्मोनल कारण आहे, त्याच्या मागचे कारण जेनेटिकल आहे. ह्या तिन्ही कारणांमुळे काही व्यक्ती त्यांच्यामध्ये मिक्स टाईपचे सिम्पटम्स, कॅरेक्टरिस्टिक्स डेव्हलप होतात आणि आपण त्यांना ट्रान्सजेंडर असं म्हणतो. किती लोकसंख्या असेल जे रिपोर्टेड आहे, जे लास्ट आपले सेन्सस झालेले, ज्याच्या आकडेवारी वेबसाईटवर उपलब्ध आहे, त्याच्या हिशोबाने जवळपास आपल्या देशामध्ये ही संख्या ट्रान्सजेंडर, त्याच्यामध्ये आता अजून वेगवेगळे भाग आहेत ट्रान्सजेंडरमध्ये सुद्धा, पण ते टेक्निकलिटीजमध्ये आज आपण जाऊन जा आपण जाऊ नये. तर त्याची संख्या जवळपास पाच लाख एवढी आहे.
आणि हे जे काही समूह आहे ह्यांना ह्या कारणांमुळे की ते they are neither male nor female, ह्या कारणांमुळे समाजामध्ये चांगली वागणूक मिळत नाही, भेदभाव असतो त्यांच्यामध्ये, म्हणजे समाजामध्ये मिळत नाही. जे काही सरकारी स्कीम्स असतात, सरकारी योजना असतात, त्याच्यामध्ये सुद्धा यांना चांगल्या रीतीने सहभाग घेता येत नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांच्याबरोबर शाळेमध्ये गेले किंवा कॉलेज महाविद्यालयामध्ये गेले तिथेसुद्धा त्यांच्यामध्ये डिस्क्रिमिनेटरी बिहेवियर त्यांच्या विरोधात असतो. रोजगारामध्ये सुद्धा अजून तरी तशी कुठली व्यवस्था नाही की त्यांना आपण समाविष्ट करून घेऊ. अशा प्रकारे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागतं आणि त्याच्यामुळे साहजिकच समाजामध्ये वावरताना जर एवढ्या समस्या असतील समोर तर त्यांच्या मानसिक जो स्वास्थ्य आहे त्याच्यावर परिणाम होतो. आणि बरेचसे जे ट्रान्सजेंडर आहेत त्यांना डिप्रेशन आहेत, मग रोजगार न नसेल तर मग त्यांना बॅगिंग करावे लागतात, भीक मागावी लागते. काही लोकांना काही अप्रिय अशा कामामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा लागतो, प्रॉस्टिट्यूशन, वेश्यावृत्ती, याच्यामध्ये सुद्धा त्यांना स कारण रोजगार नाही आहे. तर मग एखाद्या विकसित समाज आपण म्हणूया, जर आपला समाज आपला आपल्या समाजाला आपल्याला विकसित समाज म्हणायचा असेल, प्रगल्भ समाज म्हणायचा असेल, एक सुसंस्कृत समाज म्हणायचा असेल, एक सुदृढ समाज म्हणायचा असेल, तर त्याची पहिली अट, कंडिशन अशी आहे की समाजाच्या प्रत्येक घटकाला आपण समान संधी ती उपलब्ध करून द्यावी. ते महिला असतील, ते पुरुष असतील, ते ट्रान्सजेंडर असतील, तृतीयपंथी किंवा पारलिंगी शब्द त्यांनी वापरला, किंवा दिव्यांग असतील, तर त्यांना सगळ्यांना समान संधी असली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मग आता हळूहळू आपल्या समाजामध्ये संवेदनशीलता वाढते आहे आणि सरकारी स्तरावर सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आता दिव्यांगासाठी एक दहा वर्षापूर्वी मला माहिती आहे की एवढी जागरूकता नव्हती. आता सरकारने कंपल्सरी केलं आहे की तुमची बिल्डिंग पण दिव्यांग फ्रेंडली असली पाहिजे, रॅम्प असलं पाहिजे शैक्षणिक संस्थेमध्ये. त्यांनी असं म्हटलं आहे की दिव्यांगासाठी एक वेगळ्या वॉशरूमची, स्वच्छतागृहाची व्यवस्था असली पाहिजे. दिव्यांगासाठी आपण नोकरीमध्ये आरक्षणसुद्धा ठेवलेलं आहे की त्यांची संख्या याच्यामध्ये वाढावी. अशा पद्धतीने त्यांच्याबद्दलची जी काही जाणीवता आहे, त्या त्यांच्याबद्दलची जी काही अवेअरनेस आहे, त्यांना एक समान संधी उपलब्ध व्हावी, त्याच्यासाठी सरकारी स्तरावर प्रयत्न चालू आहे आणि त्याचे चांगले परिणाम आपल्याला दिसतात. रेल्वेमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यांच्यासाठी एक वेगळी बोगी असते. आता एस टीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की हे असेल तर त्यांच्यासाठी जागा आरक्षित करून ठेवावी. अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या सुविधा सवलती त्यांना देण्यात आल्या.
त्यांच्याप्रती आपली जी काही संवेदनशीलता आहे ती वाढीस लागलेली आहे. आपण आयडेंटिफाय करायला लागलो, आपण रिकग्नाईज करायला लागलो आहे की ते पण आपल्यापैकी एकच आहे. त्याच पद्धतीने ट्रान्सजेंडरना सुद्धा आता सरकारी स्तरावर प्रयत्न चालू आहे की त्यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणावर जनजागृती निर्माण व्हावी. मी जसं सांगितलं की ते काही स्वतः त्यांनी निर्माण केलेली व्यवस्था नाही आहे. द्या ते ट्रान्सजेंडर आहे कशामुळे की एक बायोलॉजिकल रिझन असतील, काही हार्मोनल इम्बॅलन्सेस होतात त्याच्यामुळे असतात, किंवा काही जेनेटिक रिझन पण होऊ शकतात, तर त्याच्यामुळे ते ट्रान्सजेंडर आहे. तर त्यांना योग्य समान संधी आपल्या समाजामध्ये वावरताना मिळावी त्याच्यासाठी आता प्रयत्न केला केला जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या कार्यशाळेला सगळेजण उपस्थित आहोत. तर मला वाटतं की दोन सरकारी स्तरावर जे मला माहिती पडलं, दोन प्रकारचे कायदे त्यांनी आता सरकारने आणलेले, भारत सरकारने. एक आहे ट्रान्सजेंडर व्यक्ती अधिकारों का संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणावीस आणि दुसरा आता नुकतंच दोन हजार चोवीसमध्ये आणलं आहे ते इक्वल अपॉर्च्युनिटी पॉलिसी, समान संधीची नीती. तर ही ह्या दोन प्रकारच्या मला वाटतं की लेजिस्लेशन आपण म्हणूया, मला एक्झॅक्टली माहिती नाही की ते लेजिस्लेशन आहे का नाही, पण त्या दोन प्रकारच्या गाईडलाईन्स सरकारने आता आणलेल्या आहेत. आणि ह्याच्यामुळे काय होतं आहे की हे जे काही आपण प्रयत्न करतो आहे त्याच्यामुळे निश्चितच समाजामध्ये संवेदनशीलता वाढलेली आहे. शिक्षण घेताना सुद्धा आता त्यांना आता फॉर्ममध्ये बघा सुद्धा, आधी आपण जेंडर म्हणायचो मेल फिमेल, आता एक तिसरा कॉलम यायला लागला, तर ती एक व्यवस्था करायला लागली. शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा आता त्यांना शिकताना फीमध्ये सवलत महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली आहे. रोजगारामध्ये सुद्धा वाढती समावेशकता आहेत. मी तुम्हाला शेअर करू इच्छितो की कंपनीजचं नावसुद्धा दिलेले आहेत की ज्या कंपनीने विशेष ड्राईव्ह करून ट्रान्सजें ट्रान्सजेंडर व्यक्तींना आपल्या पेरोलवर घेतलेलं आहे, नोकरी दिलेली आहे. एक नाव मी सांगतो, टाटा ग्रुप. त्यांनी नुकतीच मला वाटतं शंभर एक लोकांना, एकशे सहा लोकांना ट्रान्सजेंडर व्यक्तींना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. आणि हे जे काही प्रायव्हेट कंपनी, सरकार तर बदल करतच आहे, पण जे काही fifty percent, more than fifty percent, sixty percent जो आपला प्रायव्हेट कंपनीज आहे, प्रायव्हेट इंडस्ट्री आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पॉलिसीमध्ये बदल आणतायत. त्या पॉलिसीमध्ये आपल्याला त्यांना स्किल करण्यासाठी आता कुठले कुठले रोल्स त्यांना देऊ शकतात, कुठले कुठले जॉब्स ते करू शकतात ते आयडेंटिफाय करतायत आणि त्या रोल्ससाठी, त्या जॉबसाठी, त्या भूमिकेसाठी लागणारे जे आवश्यक कौशल्य आहेत ते देण्याची सुद्धा तरतूद त्या कंपनीज करतायत. त्यांना फायनान्शियल असिस्टन्स, आर्थिक सहाय्य दिलं जात आहे. मी सांगितलं की एक जे कारण आहे त्या हार्मोनल डिस्टर्बन्स आहेत, तर जर हार्मोन ट्री ट्रीटमेंट घेतली, हार्मोन थेरपी घेतली तर काही बदल होऊ शकतं, म्हणून त्यांना त्याच्यासाठी एक आर्थिक सहाय्यसुद्धा दिलं जात आहे.
ह्या सगळ्यांचा परिपाक म्हणून आता नाही म्हटलं तरी थोडा चेंज आपल्या दृष्टिकोनामध्ये आलेला आहे. अजून तो वाढायला पाहिजे. एवढासा समूहामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये नुसती ज जागृती जनजागृती आणून होणार नाही, तर व्यापक समाजामध्ये ही जनजागृती यायला पाहिजे. तर आपण आपलं असं म्हणतो की लोकशाहीचे चार स्तंभ आहेत. आपण म्हणतो विधिमंडळ एक आहेत, कायदेमंडळ एक आहेत, बरोबर आहे, तिसरा आहे एक्झिक्युटिव्ह, कार्यकारी मंडळ आहेत, आणि चौथा जे स सर्वात सशक्त असं माध्यम आहे आणि ज्यांचे प्रतिनिधी, ज्यांचे प्रमुख आपल्या शहरातील ते सगळे आज मंचावर उपस्थित आहेत, ते आहे प्रसारमाध्यम आहे. तर आता सरकारने एक कायदा आणला, एक लेजिस्लेशन आणला, त्याला कायद्यामध्ये रूपांतरित केलं, बरोबर आहे. आता जबाबदारी आहे वृत्तपत्रांची की जे काही कायदे कानून सरकारने बनवलेले आहेत ते समाजापर्यंत पोहोचणे गरजेचं आहे, त्याच्याबद्दलची जागृती होणं गरजेचं आहे. की मला वाटतं आज त्या दृष्टिकोनातून ही कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत आणि आपले चार ज्येष्ठ संपादक आपल्याला सांगणार आहेत की वृत्तपत्रांची काय भूमिका ह्या पूर्ण याच्यामध्ये असेल. तर मला वाटतं की खूप चांगला उपक्रम आपल्या माध्यमशास्त्र प्रशालेने घेतलेला आहे. मी या निमित्ताने डॉक्टर भटकर त्यांची संपूर्ण टीम यांचं कौतुक करतो आणि कार्यशाळेला माझ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. ट्रान्सजेंडरच्या संदर्भात कायदे आणि इक्वॅलिटी काय आहे या संदर्भात सरांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. यानंतर या उद्घाटन सत्राचं जे समारोप आहे, तर मी ॲडव्होकेट सूर्यकांत देशमुख यांना विनंती करतो की या उद्घाटन सत्राचं आभार व्यक्त करावं.
एक दिवसीय कार्यशाळेसाठी आपल्यामध्ये आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू professor doctor V L Maheshwari साहेब हे त्यांच्या खूप व्यस्ततेतून आपल्यासाठी वेळ काढून आलात, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तदनंतर माननीय दीपक पटवे साहेब, संपादक दैनंदिन दैनिक दिव्य मराठी, माननीय किरणजी अग्रवाल, संपादक दैनिक लोकमत, माननीय हेमंत अलोणे साहेब, संपादक दैनिक देशदूत, माननीय मनोज बारी साहेब, आवृत्ती प्रमुख दैनिक देशोन्नती आणि आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू, आपल्या विद्यापीठाचे पी आर ओ सुनील पाटील साहेब आणि सर्व मान्यवर यांचे खूप खूप आभार. तदनंतर आपल्या प्रशाळेसाठी ज्यांनी हे आयोजन केलं ते आपल्या माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक आमचे गुरुवर्य doctor Sudhirji Bhatkar sir, doctor Gopi Sorde sir आणि सर्व सहकारी आणि ज्यांच्यामुळे ह्या कार्यक्रमाला शोभा आली असे सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व श्रोतेवर्ग यांचे खूप खूप आभार.